नमस्कार सगळ्यांना. तर आता चाललेला आहे चेक.
चालतंय का?
हो.
आता किती वाजलेत?
आत्ता का? आता साडे नऊ.
साडेनऊ.
हो.
बघा मैत्रिणी, किती वाजलेत आम्हाला चिक काढायला? साडेनऊ. आता ही पिळायला नाही करायला दहा वाजतेत. आज बराच उशीर झाला, कारण का आज चतुर्थी होती आणि स्वयंपाक करायला वेळ लागला, त्याच्यामुळे आज उशीर जास्तच झालाय. साडेनऊ वाजलेत. आता हे पिळायचं, गाळायचं, डब्यात ठेवायचं व्यवस्थित. दहा वाजतील, दहा अजून अर्धा तास लागेल ना. हे काय एवढं राहिलंय अजून? दिसत दिसतंय का? चला म्हणलं आज काय व्हिडिओ नाही काय नाही, काढावं एक व्हिडिओ, पण अंधारात दिसतंय का नाही व्यवस्थित काय माहीत नाही. तर झाले का सगळ्यांचे जेवण? तर उद्याच्याला करायच्यात कुरवड्या सकाळी. आमच्या वर्षाताई गेल्यात गावाला, तर दोन तीन दिवस झालं ते आता आले असते, आले ते घरी. आता कुठं म्हणलं त्याला अंधारात बोलावं. चाललंय आपल्या एकटीचंच वडायचं हळूहळू. दिसतंय का?
हो.
झाली का सगळ्यांची जेवण? आमची तर उशिराच असते जेवण, नऊ साडेनऊ दहा वाजतात आम्हाला जेवायला रोज.
काम असतं ना.
हम्म काम होत नाही.
धारा धारा काढायच्या.
धारा, दूध रतिबाची, पोरांचं बघायचं, घरांचं बघायचं, घरातलं बघायचं, सगळंच बघावं लागतंय.
मसरांचं.
आता काम आहे म्हणल्यावर सगळंच केलं पाहिजे, आहे का नाही? उद्या आता लसणाची चटणी करायची. लसणाची चटणी मैत्रिणीनं पॅकेट केलेलं पूर्णपणे संपले सगळे. शेंगदाण्याची चटणी केली, लसणाची चटणी केली. आता ज्याला टेस्ट कळली ती तिथं गावातून घेऊन चाललेत आपल्या आपल्याला खायला, घरी येऊन घेऊन जातात सगळेजण. आता उद्याच्याला एक किलो मिरची आणली, लसूण आणलाय गावरान एकदम देशी सोलून ठेवलाय, मी उद्या दाखवा नक्की. तर करायची मला लसणाची चटणी उद्या. शेंगदाण्याचे दोन पॅकेट राहिलेत फक्त, तर शेंगदाण्याची पण करावी लागेल. आता झालं पावसाळा झालं परत मग जास्त जरा काळं तिखट, तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, कारळाची चटणी, लसणाची चटणी, चटणी ठेवायची अशा. आता काय हे काय बारा महिने चालणार आहे का आपलं उन्हाळा काम? मिरचीची देठं काढायची अजून करून ठेवायची, पॅकिंग करून सब ज्याला पाहिजे त्याला घेऊन जाते सगळे. आहे का नाही पिले?
हं, हो.
आमची पिले म्हणते ती खीर कर, <laughs> कामच उरकना.